बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
Aurangzeb कबरीवरून आता वाद सुरू झाला. एकबोटेंसह अनेकांना एप्रिलपर्यंत प्रवेशबंदी करण्यात आली आहे. कबरीला पोलिसांचं कडेकोट संरक्षण देखील देण्यात आले आहे. घटना आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील. मुघल शासक औरंगजेब याच्या कबरीवरून वाद वाढलाय. खुलताबाद येथे असलेली औरंगजेबाची कबर काढून टाकण्याच्या मुद्द्यावरून दोन्ही शिवसेना आमने सामने आले आहेत. उबाठा गटाचे आमदार तथा विरोधी पक्षनेते असलेले आमदार अंबादास दानवे आणि शिंदे सेनेचे आमदार मंत्री संजय शिरसाट यांच्यात खडाजंगी जुंपले आहेत. लवकरच होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाद आणखी चिघळण्याची चिन्ह पाहायला मिळत आहेत. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. छत्रपती संभाजीनगर मध्ये होत असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या सन्मानार्थ खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केली आहे. त्यावरून अख्खा महाराष्ट्राचे राजकारण आता तापलाय. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं औरंगजेबाची कबर न हटवल्यास बाबरी मशिदीसारखी पुनरावृत्ती करण्याचा इशारा दिलाय. सतरा मार्च रोजी विहिंप आणि बजरंग दलाच्या वतीनं राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आलाय. नसता लाखोंच्या संख्येनं कारसेवक संभाजीनगरकडे कूच करतील असा इशाराही देण्यात आलाय. त्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे. या दरम्यान शिंदे सेनेनं औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी केली आहे, तर दुसरीकडे उबाठा गटानं इतिहास न तोडण्याचं म्हटलंय. तर काँग्रेसने या मागणीला तीव्र विरोध दर्शविलेला आहे. एकबोटेंना जिल्हाबंदी एकोणतीस मार्च रोजी संभाजी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त धर्मवीर संभाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष असलेले मिलिंद एकबोटे औरंगजेबाची कबर नष्ट करण्यासाठी या शहरामध्ये येणार असल्याची चर्चा आहे. ही कुणकुण जिल्हा प्रशासनाला लागली होती. त्यावरून सोळा मार्च ते पाच एप्रिल पर्यंत एकबोटे आणि समर्थकांना जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाबंदीचे आदेश काढले. एक राजा बाहेरून येतो, येथील महिलांवर अत्याचार करतो, लोकांना छळतो, छत्रपती संभाजी महाराजांचे हलाल करून त्यांना मारतो, याची आठवण आम्हाला कशाला हवी आहे, ती कबर काढून टाकावी असं संजय शिरसाट पालकमंत्री यांनी म्हटलंय. छत्रपती शिवरायांनी प्रतापगडावर अफजल खानाची जी काही त्या ठिकाणी हत्या केली होती, त्याच ठिकाणी खानाचा इथे कोतळा काढला होता आणि त्याला इथेच गाडला, हा इतिहास कळायला हवा यासाठीच ना. तसेच औरंगजेब इथे लुटायला आला होता, मात्र त्याला इथेच गाडलं गेलं, हाही इतिहास सांगता आला पाहिजे, म्हणून औरंगजेबाची कबर इथेच असायला हवी असं या ठिकाणी दानवे यांनी म्हटलंय. इतिहास संपवण्याचे षडयंत्र या माध्यमातून होतंय असा आरोप सुद्धा अंबादास दानवे विरोधी पक्षनेते यांच्या वतीने करण्यात आलेला आहे.
मात्र या सगळ्या गोष्टीमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये वाढ करण्यात आली. या मुद्द्यावरून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन सामाजिक शांतता धोक्यात येऊ नये म्हणून पोलिसांकडून एस आर पी एफ ची एक तुकडी, पंधरा पोलीस कर्मचारी आणि दोन वरिष्ठ अधिकारी तैनात करण्यात आले. पर्यटकांची कसून तपासणी केली जाते. परिसरात दोन फिक्स पॉइंट उभं करण्यात आलेले आहेत. पर्यटकांची त्या ठिकाणी कसून तपासणी होते आहेत. काही पोलीस सध्या साध्या वेशात आहेत, तर त्यांना साध्या वेशामध्ये त्या ठिकाणी तैनात करण्यात आले आहेत. तर पोलीस वर्ग, पोलीस कर्मचारी सर्व परिस्थितीवर नजर ठेवून आहेत. बजरंग दलाकडून आंदोलनाचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला असल्यामुळं बजरंग दलाने सरकारनं लवकरच ही कबर हटवली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा दिलाय. त्यासाठी पाच एप्रिल पर्यंत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बजरंग दल नेते मिलिंद एकबोटे हे येऊन कबर तोडणार असल्याची चर्चा होती. यावरून त्यांना नोटीस पाठवण्यात आली आहे. शहरात येण्यास त्यांना बंदी घालण्यात आली आहे. तर दुसरीकडे एकबोटे यांनी ही नोटीस खोटी असल्याचं देखील म्हटलं आहे. त्यामुळं एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असलेली औरंगजेबाच्या कबरीवरून आता हे दोन नेते म्हणजेच दानवे विरुद्ध या ठिकाणी शिरसाट असा हा वाद शिगेला पोहोचतोय.